नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहित आहे संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणामधले महत्वाचे आरोपी जे की ज्या संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली त्या हत्येमध्ये त्यांचा महत्वाचा रोल मानला जातो, ते अटकेमध्ये आणि त्यांना फाशीच व्हावी, फाशीच होणार आहे अशा प्रकारची आता कोर्टामधून एक धक्कादायक माहिती येत आहे. नेमकी ती माहिती काय आहे आणि याच्याबद्दलची नेमकी संपूर्ण माहिती काय आहे हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, आपल्याला माहित आहे संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली आणि अवघा महाराष्ट्र हळहळला. या हत्येने बीडमधील वेगवेगळे जे कारनामे होते ते पुढे आले, गँग पुढे आल्या, अवैध धंदे पुढे आले. कारण हे अवैध धंदे, गँग हे सगळं पुढे आणण्याचं काम सुरेश धस, बीडमधील आष्टी येथील आमदार सुरेश धस यांनी हे काम केलं. रोज नवीन एक माहिती घेऊन यायचे, मीडिया समोर बोलायचे आणि वेगवेगळ्या गोष्टींचा खुलासा त्याद्वारे ते करायचे. परंतु आता यामध्ये संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनामधून सुटका व्हावी म्हणून valmik karad यांनी एक कोर्टाकडे अर्ज सादर केला होता आणि तो अर्ज असा होता की संतोष अण्णा देशमुख या हत्या प्रकरणामध्ये माझा कुठेही काही संबंध नाहीये, तसे प्रथमदर्शनी कुठेही पुरावे आलेले नाहीयेत आणि या कारणामुळे मला या केसमधून, या खटल्यामधून निर्दोष मुक्तता कोर्टाकडून द्यावी, मला जामीन मंजूर करावा, अशा प्रकारची मागणी valmik karad यांच्याकडून झालेली होती. मग यांच्याकडून ज्यावेळेस ही मागणी झाली त्यावेळेस मात्र कोणीही काही त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली नव्हती. कोर्टानं सुद्धा सांगितलं होतं या जामीन अर्जावर आपण पुढची सुनावणी पुढच्या तारखेला घेऊ आणि ते कोर्टानं लांबणीवर टाकलं होतं. परंतु काल त्याची सुनावणी पार पडली आणि त्या सुनावणीमध्ये valmik karad यांच्या विरोधामध्ये जे काही अर्ज आलेले आहेत ते म्हणजे भावादा कंपनीचे अधिकारी असतील, धनंजय देशमुख असतील, यांचे अर्ज आलेले त्यांच्या विरोधामध्ये आणि त्यामध्ये सांगण्यात आलेले की या सगळ्या जे valmik karad यांनी जो अर्ज काही दिलेला आहे त्या अर्जामध्ये कुठेतरी काही तथ्यता नसून त्यांना जामीन कुठलेही मंजूर होऊ नये आणि या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी न्याय संतोष अण्णा देशमुख यांना मिळावा अशा प्रकारची मागणी कोर्टामध्ये केलेली आहे.
आणि मग आता यामधून कुठंतरी धनंजय देशमुख यांनी बोलताना मीडियावर असं सांगितलं की सगळ्या आरोपींना, जे कोणी आरोपी आहेत संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमधले, त्यांना शिक्षा ही योग्य ती शिक्षा मिळणारच आहे, अशा प्रकारचं वक्तव्य धनंजय देशमुख यांनी मीडिया समोर केलेले आहे. कारण सीआयडीनं, एसआयटीनं, पोलिसांनी जे काही पुरावे समोर आणलेले, जे काही पुरावे दिलेले आहेत, ते पुरावे हे ठोस आहेत असं धनंजय देशमुख यांचं म्हणणं आहे. त्यांनी सांगितलं की जे काही सीआयडीनं पुरावे दिलेत, एसआयटीनं पुरावे दिलेत किंवा वेगवेगळ्या पोलीस यंत्रणांनी पुरावे हे दिलेले आहेत, ते पुरावे अगदी ठोस आहेत आणि या पुराव्यामुळे हे आरोपी सुटणार नाही आहेत, अशा प्रकारची माहिती धनंजय देशमुख यांनी दिलेली. त्याच्यामुळे आता कुठंतरी valmik karad यांचा जे काही अर्ज त्यांनी दिलेला होता त्या अर्जामध्ये अं, खंडणी पडल्यासारखं झालेलं आहे आणि कोर्टाकडून जे काही आता सुनावणी झालेली आहे त्या सुनावणीमध्ये अर्ज त्यांचा फेटाळण्यात आलेला सुद्धा कळत आहे. मित्रांनो, संतोष अण्णा देशमुख हत्या मागचे जे काही कोणी आरोपी असतील, ते जे ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले ते तर अटकेत आहेत, परंतु त्याच्यामधला एक आरोपी फरार आहे. त्या आरोप फरार आरोपीचं नाव म्हणजे कृष्णा आंधळे आणि या कृष्णा आंधळेचा शोध सुद्धा लवकरात लवकर घ्यावा अशा प्रकारची मागणी सुद्धा धनंजय देशमुख यांनी केलेली आहे. आणि या आरोपीला लवकरात लवकर शोधून जे काही त्याच्याकडे पुरावे आहेत, संतोष अण्णा देशमुख यांच्या मारहाणीमध्ये जे काही त्याच्याकडे पुरावे असतील किंवा बीडच्या प्रकरणावरून बीडमध्ये जे काही त्यांना आधी केलेलं आहे त्याचे त्याच्याकडे काही पुरावे आहेत का ते शोधावे आणि लवकरात लवकर त्याचा शोध घेऊन हे सगळं पुढे येईल अशा प्रकारे सुद्धा धनंजय देशमुख यांची भावना आहे. आणि एक त्यांनी जी मागणी केली आहे प्रशासनाकडे किंवा शासनाकडे ही हीच आहे की लवकरात लवकर या आरोपीचा शोध घेऊन santosh deshmukh यांना न्याय मिळावा अशी त्यांची माहिती आहे किंवा मागणी आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या धनंजय देशमुख यांच्या मागणीवर आणि कोर्टामध्ये जे काय झालं, मीडिया समोर धनंजय देशमुख यांनी जे काय बोललं त्याच्यावर तुमचं मत काय, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.